नमस्कार, आज आपण कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी आलो आहोत. कृषी विज्ञान केंद्राचं नाव फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात सुद्धा घेतलं जातं. ह्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, वळसे पाटील असतील, छगन भुजबळ साहेब असतील, ह्या सर्वांनी इथे भेटी देऊन या कृषी विज्ञान केंद्राची पाहणी केली आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी कृषी केंद्रामार्फत कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे कृषी महोत्सव कसा असणार आहे, कुठल्या गोष्टी इथे शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे, आपण जाणून घेणार आहोत कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत शेटे यांच्याकडून. सर, आता कृषी महोत्सवाला सुरुवात होणार आहे. तुमच्याकडून कृषी महोत्सव हा किती तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि काय असणार याचं स्वरूप असणार आहे?
ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव मार्फत येत्या 8, 9, 10, 11 फेब्रुवारी या दरम्यान भव्य अशा ग्लोबल कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर आपण पीक प्रात्यक्षिक, कृषी प्रदर्शन आणि पीक परिसंवाद अशा तीन वेगवेगळ्या भागामध्ये हे कृषी प्रदर्शन आपण या ठिकाणी भरवलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर पीक परिसंवाद आहेत, कृषी प्रदर्शन आहे आणि पीक प्रात्यक्षिक आहे. आता पीक प्रात्यक्षिकामध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानावर आधारित आपण पीक प्रात्यक्षिक, ज्याला आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन म्हणतो, ते आपण या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या पीक परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने कांदा असेल, ऊस असेल, टोमॅटो आहेत, महिलांसाठी इतर गोष्टी आहेत, यांच्यावरती पीक परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण यावर्षी नव्यानेच धान्य महोत्सव आणि मिलेट महोत्सव पण आपण यावर्षी भरवत आहोत. त्याचबरोबर नैसर्गिक शेतीचे दालन आपण ह्यावर्षी नव्याने शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध केलेलं आहे.
साधारण ह्या कृषी महोत्सवामध्ये किती स्टॉल असणार आहेत?
साधारण याच्यामध्ये वेगवेगळ्या भागानुसार तर ॲग्रिकल्चर ज्या कंपन्या आहेत, कृषी कंपन्या, निगडीत कृषी कंपन्या आहेत, त्यांच्या जवळजवळ 150 प्लस स्टॉल त्या ठिकाणी राहणार आहेत. त्याचबरोबर धान्य महोत्सवाचे महिलांसाठी बचत गटाचे जवळजवळ 50 ते स्टॉल राहणार आहेत. ट्रॅक्टर इक्विपमेंट अशा काही कंपन्या आहेत, त्यांचे एक 50 ते 60 स्टॉल राहणार आहेत. खाद्य संस्कृतीचे वेगवेगळे 20 ते 30 स्टॉल राहणार आहेत. एकंदरीत सारासार विचार केला, जवळजवळ 250 स्टॉल या ठिकाणी उभारणी करण्यात येणार आहे.
काय स्वरूप असणार आहे किंवा शेतकऱ्यांसाठी इथं काय नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत?
नवीन गोष्टी तंत्रज्ञान कृषी विज्ञान केंद्राचं नेहमी धोरण राहिलेलं आहे. त्यानुसार नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं हे काम कृषी विज्ञान केंद्र गेली 10 वर्षापासून करत आहेत. त्याचाच एक भाग म्हटला तर आपण वेगवेगळे या ठिकाणी दालनं उभी केलेले आहे. याच्यामध्ये परसबाग असेल, नैसर्गिक शेती मॉडेल असेल, त्याचबरोबर जिप्सोफिलियासारखं नवीन पीक आहे, टोमॅटोमध्ये नवीन नवीन व्हरायटी आहेत, त्याचबरोबर शेवंतीच्या जवळजवळ 8 ते 9 प्रकार आपण त्या या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. महिलांसाठी प्रामुख्याने आपण मिलेट महोत्सव या ठिकाणी भरवत आहोत. मिलेट एक तसं पाहिलं तर पूर्वीचंच पीक आहे, पण त्याला आता नव्यानेच आपण प्रामुख्याने याचा अंतर्भाव त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मिलेटचे जवळजवळ 7 ते 8 प्रकार आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना, महिला शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर पोषण बागेचे आपण 2 मॉडेल्स या ठिकाणी उभे केलेले आहेत, जेणेकरून घरच्या घरी महिलांना कशा पद्धतीने त्यांच्या परसबागेमध्ये कशा कशा पद्धतीने तयार करता येईल हे मॉडेल्स आपण या ठिकाणी दाखवत आहोत. त्याचबरोबर डेअरीचे विषय आहेत, डेअरीबरोबर कुक्कुटपालन असेल, गोठापालन, गोठा व्यवस्थापन असेल, याविषयी शेतकऱ्यांना या ठिकाणी पूर्ण ह्या 80 एकराच्या प्रक्षेत्रावरती पूर्णपणे माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे.
या कृषी महोत्सवासाठी शेतकऱ्यांना आपण काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांना मी हेच आवाहन करेन की आपण कृषी विज्ञान केंद्राच्या संलग्नित आहातच, परंतु इथून पुढच्या कालावधीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी आपण या ठिकाणी भरगच असा 4 दिवसाचा प्रोग्राम येत्या 8, 9, 10, 11 फेब्रुवारी दरम्यान आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी यावं आणि नवीन नवीन तंत्रज्ञान पाहून आपल्या शेतीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला आमूलाग्र बदल करता येईल, नवीन नवीन कंपन्या या ठिकाणी पार्टिसिपेट झालेल्या आहेत, त्या कंपन्यांची दालना आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करणार आहोत. ते स्वतः या शेतकरी येतील आणि माहिती घेतील अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना एकंदरीत मी हेच आवाहन करेल की येत्या 8, 9, 10, 11 फेब्रुवारीला आपण बहुसंख्य या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आले आहे त्या तंत्रज्ञान जे आहे ते विकसित झालेलं तंत्रज्ञान आहे शेतीशी निगडीत, त्याचा आपण या ठिकाणी लाभ घ्यावा.
नमस्कार, आपण काय म्हणून काम करते?
नमस्कार, मी वैभव शिंदे, फार्म मॅनेजर म्हणून कृषी विज्ञान केंद्रामध्ये काम पाहतो.
आता हे जे कृषी महोत्सव आहे याबाबत काय सांगाल?
कृषी महोत्सव 2024मध्ये ग्लोबल कृषी महोत्सवामध्ये पीक प्रात्यक्षिक आपण वेगवेगळ्या पिकांची या ठिकाणी लागवड केलेली आहे. जवळपास 20 ते 22 कंपन्यांचं या ठिकाणी पिकांचं लाईव्ह प्रात्यक्षिक आपण त्यामध्ये केलेलं आहे. मग यामध्ये विदेशी भाजीपाला आहे, त्याचबरोबर चारा पिकं आहेत, मग त्याच्यामध्ये ज्वारी असेल, मका असेल, मुरघासाची मका असेल, त्यानंतर लसूण ग्रास वगैरे आहे, मक्कन ग्रास आहे, यांची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर स्ट्रॉबेरीची सुद्धा आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. शेतकऱ्यांना एक नवीन पीक म्हणून आपण जिप्सोफिला म्हणून त्याची लागवड केलेली आहे की जे बुके वगैरे बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातो, त्याची सुद्धा आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर ऊसाच्या जवळपास वेगवेगळ्या 4 जातींची आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक लागवड केलेली आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना त्या जातीमध्ये असणारा जो काही फरक आहे तो प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर नवीन असं तंत्रज्ञान म्हणजे IoT sensor, की शेतीमध्ये ज्यावेळेस नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो त्याचबरोबर हे जे काही सेन्सर आहेत, मग जमिनीमधलं ओलावा किती आहे, त्याच्यामध्ये असणारं टेम्परेचर किती आहे, त्याचबरोबर हवेमध्ये असणारे वेगवेगळे घटक, या सगळं याचा एक सेन्सर आपण या 2 पिकांमध्ये बसवलेला आहे.
त्याचबरोबर वेगवेगळे जी पिकं आहेत, मका असेल, टोमॅटो आहे, त्यानंतर वांगी आहेत. शेवंतीच्या फुलांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर शेवंतीच्या 9 जाती आणि झेंडूच्या वेगवेगळ्या 6 जातींची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर असं एकंदरीत वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण पिकांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. याचबरोबर शेडनेटमध्ये वांगी असेल, काकडीच्या 2 जाती आहे, त्यानंतर पॅकचॉय म्हणून विदेशी भाजीपाला सुद्धा आपण त्याच्यामध्ये लागवड केलेली आहे. एकंदर कृषी विज्ञान केंद्राचा 80 एकरचा फार्म आहे, त्याच्यामध्ये या सगळं पिकांची लागवड केलेली आहे. याचबरोबर जी काही फळझाडं आहेत, मग आंबा असेल, अतिघन आंबा आहे, डाळिंब लागवड आहे, अंजीर आहे, सीताफळ, चिक्कू, केळीची जोडवळ पद्धतीने लागवड, अशा वेगवेगळ्या फळझाडांची लागवड सुद्धा या ठिकाणी केलेली आहे.
अशा पद्धतीने आपण पाहिले की कृषी विज्ञान केंद्राकडून लवकरच कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले, त्याची जल्लद तयारी पण चालू झालेली आहे. तर तालुक्यातील शेतकऱ्यांनी व इतरही महिलांनी ह्या कृषी विज्ञान केंद्रात येऊन ह्या महोत्सवाचा आनंद घ्यावा असं कृषी विज्ञान केंद्राकडून आवाहन करण्यात आले आहे. Day today news, Narayangaon.